नमस्कार, आज बनवणार आहे मी तोंडाळ्याची भाजी. आमच्या इकडं सुरतला त्याला गिलुडे म्हणते, पण तुम्हाला समजणार नाही म्हणून मग मी तोंडाळे सांगायला लागले आपल्या भाषेत. पहा काय काय साहित्य घेतलं: टमाटर, लसूण, कांदा, सांबार आणि शेंगदाण्याचा कूट आहे, मिरची पावडर, हळद, मीठ आणि लक्ष्मी मसाला आहे. इकडं काय जास्त मसाले भेटत नाही, मग लक्ष्मी मसाला चांगला येतोय म्हणून टाकते. गोड मसाले येतात आमच्या इकडे सुरतला. आता गॅस चालू झाला, गरम झाल्यावर कांदा टाकते. लसूण याच्यातच घेते मी इथं एका साईडला, कांद्याबरोबर टाकते, जळत नाही. आता आपला कांदा गरम झाला. आता कांदा टाकला का फिरवून देऊन घेते. नक्की सांगा माझ्या भाज्या कशा वाटतात तुम्हाला. आपल्या गावाच्या पद्धतीनंच भाज्या बनवते, जसे गावाकडे बनवते तसे. इकडं काय काही गुळ टाकते भाजी, पण मी आपण जसं खातो तसंच भाज्या करते. लागला आता आपला कांदा व्हायला. लाल कांदा झाल्यावर टमाटर टाकते. आता टाकू टमाटर. तोंडाळ्याची भाजी लय भारी लागते खायला. लंबे लंबे कापून घेतले. टमाटर झाल्याच्या नंतर हे आपण मसाले टाकू त्याच्यात.
आता हे टमाटर होऊ देते. लय कडक टमाटे येते हे इकडचे, फुटतच नाहीत. किती तेलात टाकले तर नरम होत नाहीत ते. थोडं तेलात बारीक झालं मग तवा मग भाजीला पण चव येते. मग या असेच राहू दिले तर ते फोडी फोडी दिसतात त्या सगळ्या. अजून काय झालं नाही टमाटर. तुम्हाला तर दाखवलंच हे काय काय मसाले घेतले, आता टाकायला लागले. मीठ पण घेतले याच्यात, सांबार टाकते आता. थोडं आता हे मिरची पावडर होऊ देते. आता याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकते. पहिलंच सगळं तयार करून ठेवत असते मी. फिरवून देऊन घेते आता हे शेंगदाणे टाकले. तुम्ही पण करून खा तोंडाळ्याची भाजी, लय भारी लागते. इकडं लय खाते तोंडाळ्याची भाजी. असे लंबे लंबे कापायचे तोंडाळे मस्त लागते. तुम्हाला गोल कापायचे तर गोल कापू शकता.
तोंडाळ्याच्या भाजीत तुम्ही आलू पण टाकू शकता, पण मी काय आज आलू नाही टाकला, म्हणलं शेंगदाण्यातच करू. एक एक भाजी पण नाही खावा, तर म्हणलं चला शेंगदाणे टाकून करावा. जास्त आम्ही हिरवीच भाजीपाला खातो. आता या भाजीला तेलाच्या भाफीत होऊ देते. इकडचे कंटुले कडू लागते, त्याच्यामुळे मी काय कंटुले आणत नसते, लय कडू लागते. तोंडाळे चांगले येते. आपल्या गावाकडचे कंटुले कडू नाही लागत, टेस्टी लागते खायला. थोडं होऊ देते, नंतर पाणी टाकते आता भाजी. भावांनो बहिणींनो, तुम्हाला कशी रेसिपी वाटते तर नक्की सांगा कमेंटमध्ये. मी चॅनल रेसिपीतच खोलेले, म्हणून मग हे व्हिडिओ दाखवते मी जास्त रेसिपीचे. पहा कसा कलर आलाय आपल्या भाजीला.
कधी पण तोंडाळ्याची भाजी करायची असली तर टमाटा शिल्लक टाकायचं, मग ती मस्त लागते आंबूस आंबूस भाजी. 2 टमाटे टाकायचे, जसं तुम्हाला आवडते तसं टाकायचं. चटणी पण बनवू शकता तुम्ही तोंडाळ्याची. आता पाणी टाकायला लागले भावांनो बहिणींनो, भाजी आपण शिजू देऊ आता या भाजीला आणि शिजल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. आता शिजू देते. आता ठेवायला लागले झाकण आणि शिजल्याच्या नंतर मग सांगा कशी झाली भाजी. तर झाली भावांनो बहिणींनो आपली भाजी. पा कसा कलर आला पा भाजीला, तोंडाळ्याची भाजी. आणि नक्की सांगा कमेंट मध्ये कशी भाजी वाटली तुम्हाला, कशी रेसिपी वाटली माहित. पा टकाटक भाजी झाली आपली. भावांनो बहिणींनो, चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला. बाय.